चला आज आपण बनवूया बेसन पिठाचे लाडू. तर बघा मी असे खुसखुशीत आणि मस्त तोंडात टाकताच विरघळणारे लाडू बनवलेत. फक्त 250 ग्राम बेसन पिठामध्ये एवढे सारे लाडू झालेत, खूप छान असे आणि झटपट फक्त तुम्हाला 5 मिनिटात बनवून दाखवले. तर रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. झटपट असे लाडू बनवून दाखवते तुम्हाला. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लाडू बनवण्यासाठी इथे घेतलं मी 250 ग्रॅम बेसन पीठ. हे रेडीमेड आणले मी. ते छान चाळून घ्यायचं आपल्याला. आणि बेसन पीठ छान चाळून झाल्यानंतर आपण इथे याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी मी ना 250 mlचा कप घेतला आहे, ते पूर्ण पाणी इथे वापरलेलं आहे. तर तुम्हाला मी थोडं थोडं टाकते, तरी पण पहिली वेळेस बनवत असाल तर जपून टाका पाणी. आता भाकरीचं चपातीचं पीठ कसं मळतो याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला पातळ करायचं, म्हणजे आपल्याला याची शेव बनवून घ्यायची. त्यामुळे आपण थोडंसं असं पातळ करूया. एकदम पातळ पण करायचं नाही आणि एकदम घट्ट पण करायचं नाही. घट्ट केलं ना तर याची शेव बनणार नाही, व्यवस्थित पिळायला नाही येणार. पातळ केलं तरी पण ते सगळं बळबळ निघून जाईल. म्हणून पिठाचं मेजरमेंट 250 ग्राम पिठाला आपल्याला 250 ml एवढं पाणी वापरलं आहे मी. थोडंसं पाणी कमी जास्त होऊ शकतं. पीठ बघा छान असं मळून झालं आहे. आता आपण ना याला 10 ते 15 मिनिटे रेस्ट देण्यासाठी साईडला ठेवूया. थोडंसं असं पाण्याचा हात लावायचा आपल्याला याला, हे बघा असं, आणि छानपैकी 10-15 मिनिटासाठी साईडला ठेवू. 10-15 मिनटं झालेत. आता मी ते साचा घेतलं आहे. जाडवाली शेव काढतो ना त्याच याने आपण शेव काढूया. आता जेवढं बसन तेवढं आपण टाकू. आपलं पीठ खूप थोडं आहे ना, ते झटपट अशी आपली रेसिपी आहे. हे बघा व्यवस्थित असं भरून घ्यायचं याच्यामध्ये. आपण तेल पण गरम करायला मांडलं आहे, तोपर्यंत तेल व्यवस्थित आपलं गरम झालं आहे बघा छानपैकी. आणि तेल एकदम कडक गरम झाल्यानंतरच आता शेव बनवायला टाकायची आपल्याला, म्हणजे शेव एकदम छानपैकी अशी तयार होते. हे पहा व्यवस्थित असं एकच राऊंड टाकायचं आहे, नाही तर तुम्ही डबल टाकलं ना तर ते मग कच्ची कच्ची शेव राहील. आणि शेव व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आपल्याला. हे बघा अशी. आता 1-2 मिनटं याला हलवायची नाही, 3 ते 4 मिनटं छान फ्राय करून घ्या, नाही तर मग कच्चं कच्चं पिटकूळ पिटकूळ पण लागू शकतं. हे बघा शेव व्यवस्थित अशी पलटी करून घेऊया. आता ह्या साईडने पण आपल्याला 1-2 मिनटं छान अशी फ्राय होऊन द्यायची. शेव छान फ्राय झाली, आता काढून घेऊया आपण. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीची शेव पण तळून घ्यायची गरम गरम तेलामध्येच व्यवस्थित.
हे बघा, एक घाणा मी शेवचा काढला ना तर एक भांड्यामध्ये काढून घेतला. आणि तो काय करायचं आपल्याला हाताने असं थोडंसं चुरायचं, जेवढं होईल तेवढं. नंतर आपण मिक्सरमध्ये याला बारीक करणार आहोत. तर मी फक्त असं हाताने थोडं बारीक करून घेतले. तोपर्यंत आपण बाकीची शेव तळती तर पाक बनवायला घेऊया. पाक बनवण्यासाठी इथे मी घेतली 200 ग्राम साखर आणि पाणी आपल्याला याच्यात टाकायचं फक्त साखर डुबन एवढंच. आता मी तुम्हाला इथे एक सांगते, मी इथे 2 ताऱ्याचा 1 ताऱ्याचा असा पाक काही बनवला नाही, फक्त साखर पूर्णपणे मेल्ट करून घेतली आणि एकदम लाडू मस्त असे होतात. आता हे 250 ग्रॅम बेसन पिठाचे लाडू इथं तर काही जास्त आमच्या घरात एकच दिवस टिकतील, जास्त दिवस नाही, त्यामुळे एकदम सॉफ्ट लाडू बनवायचे असेल थोडीशी इलायची पूड टाकूया आणि याचं पूर्णपणे असं मिक्स करून घेऊया. आता हे बघा, आपली शेव पूर्ण तळून झाली आणि मी अशी तोडून घेतली. मिक्सरला बारीक करून घेऊया. पाक झालाय बघा, म्हणजे पूर्णपणे मेल्ट झाले ना, असं हाताने बघा चिकट चिकट लागते व्यवस्थित. अशी साखर पूर्णपणे मेल्ट झाली. आता आपण जे मिक्सरमध्ये आपली शेव बारीक करून घेतली ते टाकूया. छान आपण बघा मिक्स करून घेऊ व्यवस्थित. असं मी बारीक करून घेतलंय मिक्सरमध्ये. तुम्ही हवं तर ना अशी शेव बारीक करून हाताने त्याचे पण बनवू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे तुम्हाला वाटत असेल पाक जास्त आहे, पण अजिबात जास्त नाही. आपल्याला सॉफ्ट लाडू बनवायचे, जास्त घट्ट पण नाही बनवायचे, जसे कडक होतात ना नंतर मग तसे नाही लाडू बनवायचे आपल्याला. आता याच्यात मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकते, तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट टाकू शकता. इलायचीची पावडर टाकली ना तरी चालेल. माझ्याकडे इलायची मी थोडीशी कुटून घेतली होती, पाकात टाकली ती. आता आपण हे बघा व्यवस्थित आता हे भांडं आपलं गरम आहे ना, त्याच्यावरच हे घट्ट होईल. तर गॅस बंद करायचं आणि हे गॅसवरच राहून देऊया 2 मिनटं. गॅस बंद करून टाकायचं आहे. तर 2 मिनटं ह्या टोपात असंच ठेवायचं आपल्याला याच्यात. हे पहा, 2-3 मिनटं झालेत. आता आपण मिश्रण खाली उतरून घेतले. आता आपल्याला हे गरम आहे, हे गरम गरमच लाडू वळायचे. हाताला तुम्ही थोडंसं तूप लावून घ्या, तूप या तर तेल लावू शकता. आणि याचे बघा असे मस्त एक साईजचे आपण लाडू वळून घेऊया छानपैकी. असे बघा मस्त गोल गरगरीत लाडू तयार होतात. झटपट आपण पटापट बनवून घेऊया. हे थंड झाल्यानंतर थोडेसे अजून हे होतील, सक्त होतील, याच्यापेक्षा जास्त नाही होणार, सॉफ्टच राहतील, पण जास्त नाही, थोडेसे होतील. हे बघा अशा पद्धतीने आपण झटपट आपण पूर्ण लाडू बनवून घेऊया.
लाडू आपले पूर्ण तयार झालेत. फक्त 250 ग्राम बेसन पिठामध्ये बघा एवढे मोठे लाडू तयार झालेत. मार्केटमध्ये गेलात ना तर खूप लाडू महाग भेटतात, तर आपण तो असे घरात झटपट बनवून मुलांना देऊ शकतो. ही माझ्या मुलाचीच फरमाईश आहे, तर त्याच्यासाठी मी झटपट असे घरात केलेत. बघा एकदम सॉफ्ट असे लाडू आपले तयार झालेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट टाकू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.